जन्म झालेला आहे चौल या गावी. चौल म्हणजे अलिबागपासून चौदा किलोमीटर अंतरावर असलेलं गाव. पूर्वीची चौल चंपावती नगरी आणि तीनशे साठ मंदिरं आणि तेवढ्याच पोखरणी, त्यामुळे या स्थानाला दुसरी काशी म्हणूनही संबोधित जातं. तिथे असलेल्या स्वयंभू दत्तात्रयांनी लहानपणापासून मला भुरळ भुरळ घातली. माझं संपूर्ण शिक्षण दादर या ठिकाणी झालेलं आहे मुंबईमध्ये, पण माझा जन्म तिकडे झाल्यामुळे माझा ओढ तिकडे होती चौल या गावी. आणि एक माझ्या काही मित्रांनी गुरु केले, माझ्या मागे लागले, गुरु कर, गुरुशिवाय मार्ग नाही आहे. मनाला ते पटत होतं, पण दत्तप्रभूंशिवाय नजरेसमोर कोणी येत नव्हतं. अशा वेळेला एका गुरुपौर्णिमेला महाराजांच्या मंदिरामध्ये गेलो, चाफ्याचं फुल अर्पण केलं आणि म्हटलं, महाराज आजपासून आपण माझे गुरु, या लेकराचा सांभाळ करा, आपल्या चरणापाशी बसण्यासाठी मला लायक बनवा. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत आमचा गुरु शिष्यांचा प्रवास सुरू आहे. जीवनामध्ये मनुष्य स्वभाव कळत नकळत आपल्या हातून चुका घडत असतात आणि चुका घडल्या की सक्षम गुरु जे करतात ते दत्तप्रभूंनी केले. हातामध्ये दंड धरून फोडून काढलेले आहे, पाठीवर वण उठलेले आहेत, पण त्याच्या वेदना मात्र महाराजांच्या अंतःकरणावर उमटलेल्या आहेत. आणि त्यांनी आईच्या मायेने पुन्हा जवळ केलेले आहे. आई आणि बाप या दोघांचं प्रेम ज्या ठिकाणी आहे ती गुरुमाऊली, म्हणून आपण गुरुला सर्वोच्च स्थान दिलेलं आहे. असे सक्षम गुरु मला जीवनामध्ये मिळाले. मी कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यावर एशियातल्या लिडिंग कंपनीमध्ये मला जॉब मिळाला, तोही रिसर्च सेक्शनला. I T U D C T सारख्या ठिकाणी ज्ञानार्जन प्राप्त करण्याची संधी मिळाली आणि त्याच कंपनीमध्ये मी टेक्निकल डायरेक्टर झालो. पुढे मनामध्ये विचार आला, चौलच्या भूमीमध्ये आपला काही उद्योग व्यवसाय उभा करावा, म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी, दत्त जयंतीच्या दिवशी मी त्या ठिकाणी शिवम पॉलिमर नावाची फॅक्टरी उभी केली. समोर ज्ञानार्जन प्राप्त केलेलं होतं, मार्केटिंग हातामध्ये होतं आणि प्रयत्नवादी होतं आणि त्याच्या बळावर त्या कंपनीला चांगले दिवस आले. सर्वत्र भरभराट होऊ लागली कंपनीची आणि चारी बाजूनी स्तुतिसुमनांचा वर्षाव होऊ लागला. आणि स्तुती ही अहंकाराची जननी, कुठेतरी त्या अहंकाराला बीजारोपण झालं आणि अहंकार वाढीस लागला आणि अहंकार वाढीस लागला की सक्षम गुरु जे करतात ते दत्तप्रभूंनी केलं आणि अवकाशात भरारी मारणारं माझं विमान निमिषार्धात जमीनदोस्त झालं. चारी बाजूने संकटं घोंगावू लागली. दिल्ली, अमृतसर, होशियारपूर, लुधियाना, बटाला, गुजरात, हैदराबाद सर्वत्र एकाच बाजूला फसवणूक झाली. समोर करोडो रुपयांची फॅक्टरी आहे पण खिशात पैसा नाही, अशी दारिद्र्यावस्था निमिषार्धात निर्माण झाली. आणि अशा परिस्थितीत सर्वजण जे माझ्यावर कालपर्यंत स्तुतीसुमनांचा वर्षाव करीत होते, माझे मित्र, नातेवाईक, माझे जन्मदाते आई वडील सर्वच जण माझ्याकडे तोंड फिरू लागले आणि मला फक्त साथ दिली ती माझ्या गुरु दत्तात्रयांनी. आणि त्यांनी मला गाणगापूर आणि अक्कल गाणगापूरला जाण्याचे संकेत दिले. त्याप्रमाणे मी पाच पौर्णिमा अक्कलकोट आणि गाणगापूरच्या केल्या आणि सहावी पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा, प्रत्येक गुरुभक्तासाठी एक अनमोल क्षण. त्या दिवशी आपण आपल्या गुरुच्या चरणापाशी शरणागती स्वीकारायची, त्या ठिकाणी गुरुदक्षिणा द्यायची आणि पुढील वाटचालीसाठी त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असा प्रकार. पण गाणगापूरला आपण महाराजांच्या चरणावर नतमस्तक होऊ शकणार नाही, खंत मनामध्ये होती. तीन दिवसांवर पौर्णिमा येऊन ठेपली आणि सकाळी दृष्टांत झाला की गिरनारला आहे. त्यावेळेला गिरनार कुठे आहे किंवा काय याविषयी मी अनभिज्ञ होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी समर्थांच्या मठामध्ये दादरला गेलो होतो. बाहेर येताना बाहेरच्या बाजूला एक बुकस्टॉलवर पुस्तक मिळालं, गिरनार दर्शन.
हरी दहातोंडे नावांच्या गृहस्थांनी ते लिहिलं होतं. त्यांना विचारलं की मला गिरनारला जायचं आहे, मार्ग सांगा. त्यांनी मार्ग स-, ते म्हणाले सांगतो, पण हे पावसाळ्याचे चार महिने तिकडे मुसळधार वारा, वादळ, पाऊस असतो, निसर्ग झालेलं असतं, वृक्ष उन्मळून पडतात, कडे पडतात, तेव्हा या दिवसात तुम्ही तिकडे जाऊ नका. त्यासाठी तुम्हाला प्रतीक्षा करा नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत, दिवाळीनंतरचा कालावधी तिकडे जायला योग्य आहे. म्हटलं आपण मार्ग सांगा. त्यांनी मार्ग सांगितला आणि मी गिरनारच्या वै-, पहिल्या वारीवर निघालो. रा-, राजकोटपर्यंतचा प्रवास आम्ही ट्रेननी केलेला आहे आणि पुढील प्रवासासाठी बसमध्ये बसलो. त्या बसमध्ये माझे सहप्रवासी होते एक मुंबईकर जैन. त्यांनी मला विचारलं कहाँ जा रहा है? बोलो गुरु दत्तात्रय गिरनार जा रहा हूँ. बोला एक कठिन यात्रा है, दस हजार पगतियाँ चढ़ना है. हमारा नेमिनाथ भगवान चार हजार पगतियाँ पे फिर भी हम लोगों को तकलीफ होती है, आपको पहुँचते पहुँचते रात हो जाएगी, इससे बेटर है आप पहले सोमनाथ जाना और सौ किलोमीटर पीछे आना और कल सुबह गिरनार चढ़ना. आणि त्याप्रमाणे मी जेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी गिरनार चढायला सुरुवात केली आणि काही पायऱ्या चढून गेल्यानंतर मला जाणवलं की मला चालणं अशक्य झालेलं आहे. कारण मी चौलला फॅक्टरीतून निघालो होतो तेव्हा माझ्या पायाच्या खोटीला मोटरसायकलची किक एवढ्या जोरात लागली होती की पायाची खोट सुजली होती आणि प्रवासादरम्यान याच्या वेदना वाढत होत्या. अत्यंत मुश्किलीने माझे पावलं पडत होती. पा-, पाचशे पायऱ्या चढून गेलो आणि एकही पाऊल पुढे पडेना, मेंदूपर्यंत कळा जाऊ लागल्या. शेवटी हतबल होऊन मी खाली बसलोय. मी आणि माझ्या गुरुदत्तात्रय यांच्यामध्ये साडेनऊ हजार पायऱ्यांचं अंतर होतं, पण एकही पाऊल पुढे पडेना. शेवटी डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या आणि त्याच वेळेला मनामध्ये विचार आला, आज गुरुपौर्णिमा आणि मी माझ्या गुरूंचं दर्शन घेऊ शकत नसेल, त्या देहाला काही किंमत नाही, त्यापेक्षा याच पायरीवर डोकं आपटून प्राण द्यावा अशी मानसिकता तयार झाली. आणि ज्या क्षणी ही मानसिकता तयार झाली, माझ्या पाठीवर थाप पडले. एक वृद्धग्रस्त माझ्या मागे उभे होते. त्यांनी विचारलं क्या हो गया, आणि त्यांच्या लक्षात आलं हा माणूस रडतोय. बोला क्यों रो रहा है? बोला बहुत दर्द हो रहा है, मुझे गुरु दत्तात्रय जाना है, साढ़े नौ हजार पगतियाँ चढ़ना है, लेकिन मेरे से एक कदम भी आगे नहीं चला जा सकता है. ते मंदपणे हसले आणि म्हणाले, जिसके दिल में श्रद्धा, भक्ति और दृढ़ता है उसको दर्द क्या चीज है, मैं बूढ़ा इंसान है, मैं चल सकता हूँ तो तुम क्यों नहीं चलोगे. त्यांनी जबरदस्ती दंडाला धरून उठून उभं केलं आणि त्यांच्या समवेत मी चालू लागलो. ते पाजत असलेले बोधामृत मनाला पाजत होतं. हे वृक्ष बघ कसे, त्यांना तुम्ही पाणी द्या, खत द्या किंवा देऊ नका, ते तुम्हाला फळफुलं देत असतात. ते उन्मळून पडले तरी सर्वतोपरी आपण त्यांचा वापर करतो आणि ते स्वतः उन्हामध्ये तापत असतात पण तुम्हाला सावली देतात. असं त्यागी समर्पित जीवन जग, असा संदेश त्यांनी मला दिला. थोड्याच वेळात मी अचंबित झालो. माझ्या पायातील वेदना इतिहास जमा झाल्या होत्या आणि अंबाजीपर्यंतचा प्रवास केव्हा संपला तेही कळलंच नाही. अंबाजीपासून मी पुढे जाऊ लागल्यावर मात्र त्यांनी मला हटकलं, म्हणाले बेटा ये आदि माया शक्ति है, माँ का आशीर्वाद लो और माँ से शक्ति लेके आगे जाओ. बोला आप कहाँ जा रहे हैं? मैं, मैं गुरु शिखर पे जाके बैठा हूँ. आणि ते गुरुशिखरा पुढे दिशेने निघून गेले, गुरुशिखराच्या दिशेने. आणि पाच सहा फूट अंतरावर असलेल्या धुक्यांच्या पडद्याआड ते निघून गेल्यानंतर मी माझ्या मातेचं दर्शन घेतलं आणि त्यांच्या पाठोपाठ निघालो. जेव्हा मी गोरक्षनाथांच्या शिखरावर जाऊन पोचलो ते त्यांचं दर्शन घेतलं आणि आयुष्यात प्रथमच मी गुरुशिखरावर पाय ठेवले आणि समोर महाराजांचे चरण कमल पाहिले आणि मी स्वतःला आवरू शकलो नाही. त्या चरणावर साष्टांग दंडवत घातला. माझ्या नेत्रातून ओघळणाऱ्या अश्रूंचा अभिषेक मी माझ्या गुरु दत्तात्रयांना केला. कित्येक क्षण मी भानावर नव्हतो. जेव्हा भानावर आलो तेव्हा मला येणारी मोडकी तोडकी स्तोत्र बोलत मी तिकडे अभिषेक पूजा संपन्न केली, गुरुदक्षिणा ठेवली. चरण पादुकांच्या दोन्ही बाजूला दोन संन्यासी पुजारी होते. त्यांना विचारले, इथे असे असे वृद्धगृहस्थ आले होते, ते कुठे गेले? बोला ऐसा कोई इधर आया नहीं. बोला दूसरा कोई रास्ता है क्या? बोला नहीं, यही एक रास्ता ऊपर आता है, ऊपर से नीचे जाता है. मला वाटलं ते खाली कुठेतरी थांबला थांबले असतील असा विचार करून मी निवांत राहिलो. आणि जेव्हा मी ध्यानावस्थेत तिकडे बसलेलो होतो त्या त्याच चरणावर बसलेले ते वृद्धगृहस्थ दिसले आणि मला पुनर्वारीचा आदेश झाला. मनामध्ये एक वेगळा आनंद उचंबळून आला, कारण घरी बसणं मला कठीण झालं होतं. दुसऱ्या पौर्णिमेची मी आतुरतेने वाट पाहू लागलो. पौर्णिमेच्या आदल्याच रात्री मी भवनाथ मंदिराच्या पायथ्याशी, गिरनारच्या पायथ्याशी भवनाथ मंदिराजवळ एका धर्मशाळेचा आश्रय घेतला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून गिरनार चढायला सुरुवात केली आणि तीन तासाच्या आतमध्ये मी गुरुशिखर गाठलं. गुरुशिखरावर ते दोन्ही संन्यासी पुजारी उपस्थित होते. त्यांच्या समवेत त्या दिवशी तिकडे वास्तव्याला राहण्याचा विचार होता. मी पूजा अर्चा सेवा करीत होतो आणि जेव्हा मी ध्यानावस्थेत होतो त्यानंतर गुरु दत्तात्रयांचा स्पष्ट आदेश झाला की रात्री गुरुशिखरावर येऊन बस. मी त्या संन्यासी पुजाऱ्यांना म्हटलं, रात्री मला गुरुशिखरावर येऊन बसायचं. ते म्हणाले, हे दत्तप्रभूंचा अक्षय निवासस्थान आहे, त्यांना त्रास होईल अशी कोणतीही अनुचित घटना आम्ही घडून देत नाही आणि आम्ही स्वतः इकडे पाच वाजता येतो आणि संध्याकाळी सहा वाजता आम्ही दत्तधुनी आश्रमामध्ये निघून जातो. आणि दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी कित्येक अज्ञात शक्त्या कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येत असतात आणि त्यांचाही त्रास तुम्हाला होण्याचा संभव असतो, त्यामुळे आम्ही तुम्हाला परवानगी देऊ शकत नाही. मी अति आग्रह केला, म्हणा हमारे हाथ में कुछ नहीं, शाम को सात बजे हम लोग दत्तधुनी आश्रम में जाएंगे, वो टाइम आप महंत जी जो स्वामी जी है उनको पूछे. त्या उग्र चेहऱ्याचे स्वामी त्या ठिकाणी बसलेले होते. त्यांना मी विचारलं की मला रात्री गुरुशिखरावर जाऊन बसायचं आहे. त्यांनी मला नखशिखांत न्याहाळलं, विचारलं कहाँ से आ गया? बोला बंबई से. तो यहाँ प्रसाद भोजन ले लो और बंबई निकल जाओ. मी निरुत्साही झालो तरी धीर करून म्हणालो, हे दत्तप्रभू का आदेश आहे. मग मात्र ते गंभीर झाले आणि पाच मिनिटांनी म्हणाले, जैसी प्रभू की इच्छा, तुम गुरुशिखर जाके बैठ सकते हो. आणि रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास दत्तधुनी आश्रमामधून मी बाहेर पडलो खरा, पण त्यावेळेला गुरुशिखरावर कशी परिस्थिती होती तर डोंगराच्या सुळक्यावर असलेले दत्त महाराजांचं ठिकाण, तिकडे कोणत्याही प्रकारचं मंदिर नव्हतं, वरती छप्पर नाही, लाईट नाही, मूर्ती नाही. तर काय होतं, चरण पादुका आणि त्यांच्यासमोर पाच सहा माणसं दाटीवाटीने बसू शकतील एवढीच जागा. जर तुम्हाला प्रदक्षिणा घालायची झाली तर दगडांचा कडेकपाऱ्यांचा आधार घेत चार साडेचार फूट खाली उतरायचं, अर्ध वर्तुळाकार दगडातून वाट काढीत फिरायचं आणि वरती पुन्हा चार साडेचार फूट चढल्यानंतर गणेशाची आणि मारुतीची मूर्ती आणि मध्ये असणारी भली मोठी घंटा या ठिकाणून वरती येऊन प्रदक्षिणा पूर्ण करायची. तिथे कोण साडेतीन हजार फुटापेक्षा उंचीचा ठिकाण, त्यामुळे वाऱ्याचा वेग ट्रिमेंडस आणि रात्रीच्या सुमारास हेच वारे द्विगुणित वेगाने वाहत असतात. आणि जर तुम पायऱ्यांचा रस्ता सोडला तर तिन्ही बाजूला दऱ्या, तुमचा जर तोल गेला तर त्या दऱ्या स्वाहा म्हणून तुम्हाला गिळंकृत करायला तयार. पावसाळ्याचे चार महिने तिकडे अविरत लहान मोठ्या सरी पडत असतात, ज्या योगे गुरुशिखर शिखर नेहमी चिंब भिजलेल्या अवस्थेत होतं. अशा अवस्थेमध्ये मी दत्तधुनी आश्रमामधून बाहेर पडलो खरा, पण थोड्याच वेळात आलेल्या पावसाच्या सरींनी मी चिंब भिजून गेलो. त्याच्या जोडीला आलेल्या वाऱ्यामुळे माझं सर्व शरीर थंडीने कापत होतं. मी कसंबसं अर्धा अंतर पार केलं आणि समोरून पंधरा वीस फुटांवरून खाली उतरणारा सिंह माझ्या दृष्टिक्षेपात आला. क्षणभर पाय थरथरले, मन भीतीने गोठून गेलं. वाघ म्हटला तरी खातो, वाघोबा म्हटला तरी खातो, पळून पळणार कुठे, काय करावं ते कळत नव्हतं. अशा वेळेला अंतःकरणात दडलेल्या त्या निर्भय मनाने उचल खाल्ली, त्याला मी वेडापीर म्हणतो. त्याने उचल खाल्ली आणि महाराजांचं नामस्मरण करत मी मृत्यूच्या दिशेने पाऊल पुढे टाकलं. जसं माझं पाऊल पुढे पडलं तो सिंह दरीत उतरून निघून गेला आणि हा माझ्या जीवनातला पहिला टर्निंग पॉईंट ठरला. मी गुरुशिखर गाठलं खरं आणि मोबाईलच्या प्रकाशामध्ये मी ओलेत्यामध्ये चरण पादुकांच्या समोर बैठक मारली, पण तिथे बसून पूजा अर्चा करणं अत्यंत अशक्य गोष्ट होती, कारण वरून पावसाच्या मंद सरी कोसळत होत्या आणि त्याच्या जोडीला वारा, त्याच्यामुळे सर्व शरीर थंडीने कापत होतं. पण पूजा अर्चा कशामध्येही लक्ष लागेना. शेवटी मी डोळे मिटून ध्यानावस्थेत जाण्याचा प्रयत्न केला, पण मी डोळे मिटले की आजूबाजूला वावरणाऱ्या अज्ञात शक्तींची चाहूल लागू लागली. जेव्हा मी मागे वळून पाहत होतो तर दृष्टिक्षेपात कोणी येत नव्हतं. अशा वेळेला भय मात्र मनामध्ये दाटून येऊ येऊ लागलं. मन पळपुट मन म्हणू लागलं, गुरुच्या आज्ञेने वरती आलेला आहे, स्वतः मुकाट खाली उतर, दत्तधुनी आश्रमामध्ये जा, ओली वस्त्र बदल, शेकोटीची ऊब घे आणि स्वतःला पांघरुणात झोकून दे. पण अंतःकरणात दडलेल्या त्या वेड्या पुरांनी पुन्हा उचल खाल्ली. ते वेडं मन म्हणू लागलं, स्वतःला गुरुभक्त म्हणतोस तर कोणत्याही परिस्थितीत गुरुच्या आज्ञेचं उल्लंघन करू नकोस, कितीही प्रतिकूल परिस्थिती आली तरी हलायचं नाही, अगदी थंडीने कुडकुडून मेलास तरी चालेल पण इथून हलायचं नाही. अशी दृढता जेव्हा अंतःकरणातून बाहेर पाझरली तेव्हा त्या दृढतेमुळे त्या प्रतिकूल परिस्थितीचा Saamana करण्याची शक्ती ही शरीराला प्रदान केली गेली. आणि रात्रभर मी त्या ठिकाणी तग धरून बसलो. ब्रह्ममुहूर्तावर तिथेच असलेल्या जलपात्रातून मी अभिषेकाची धार महाराजांच्या चरण पादुकांवर धरली आणि जशी ती अभिषेकाची धार चरण पादुकांवर धरली त्या चरण पादुकांमधून एक दिव्य ज्योत बाहेर पडली आणि बाल्यावस्थेतील त्रिमूर्तीचं मला प्रथम दर्शन घडलं.